आणि या ठिकाणी आलेले सर्व सेवेकरी ताई दादांना श्री स्वामी समर्थ आज सहा जून या ठिकाणी आमोशाची सेवा करण्यासाठी अनेक सेवेकरी प्रत्येक केंद्रातून प्रत्येक गावातून आलेले आहेत आणि धोंडेवाडी या ठिकाणी खरंच ऍक्च्युली सर्व जे आलेले समेकरी आहेत हे सर्व पुण्यवान आहेत भाग्यवान आहेत कारण ह्या ठिकाणी जो चंडी, चंडी, जो याद आहे ह्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि संपन्न होत असताना आपल्या हातून जी सेवा करून घेतात त्या परब्रम येतात श्री स्वामी समर्थ महाराज कारण का कर आज साठी ह्याचा जर विचार केला तर निश्चित दोषातून या सेवेच्या माध्यमातून आपले दोष निवारण होतात आणि दोष निवारण झाल्यानंतर आपले अडकलेली काम अडकलेले अडचणी ह्या दूर होतात त्यासाठी विचार केला तर आपण सेवेला हजर राहणं गरजेचं आहे कमीत कमी कर आपण म्हणतो विचार केला तर एक सेवा झाली आमोशाची अशा अकरा आमोशाला ह्या पहिल्या चुंडीच्या सेवेला यात जा अकरा आमोशाला सेवा करून बघा आणि त्याची अनुभूती घ्या काय आहे ती कारण का आपल्या पटीमध्ये एक दोष नाहीये अनेक पिढेन पिढीचे -पिड़े दोष आहेत अनेक पिढेन पिढ्याचे -पिड़े दोष आहेत की ते आपल्याला माहीतच नाहीये समर्थ महाराज म्हणजेच परंतु गुरुगावली आहे दुसरे दुसरे कोण नाही मग आज जर परंतुच्या गुरुगावलींच्या माध्यमातून आपल्या स्वामी समर्थ And i

संपून जाईल महाराज ते देत नाहीयेत